नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मी आज M P gate Ambernath Ulhasnagar Ambernath road इथून बोलतोय. हा मेन रोड आहे आणि बघा किती वाहनं आहेत, किती फास्ट आहे. आता इथं कोणी कोणी क्रॉस करतं, लय सांभाळून. बघा आता सायकलवाला आहे, स्पीडने गाड्या, सगळ्या गाड्या स्पीडवर आहेत, वेग मोठा आहे. आणि दुसरा सायकलवाला आला. तर हा जो रस्ता आहे इथं धोक्याची जागा आहे समजा, तर होऊ शकतं, काय पण होऊ शकतं, पण आपण सांभाळून चला. जीवन अनमोल आहे. आणि कोणी कोणी वाहन असे चालवतो ना हवेत एकदम, पण तरी आपला जीव सांभाळून, कारण जो कोणी माझा हा व्हिडिओ बघेल तो विचार करेल एक वेळेस की नाही बाबा खरंच जीवन हे अनमोल आहे. आणि खरंच असतं ना ते अनमोल. तुम्ही तुमची जी घाई आहे ना, ती घाई तुमचा जीव घेऊ शकतो, जीव घेऊ शकते. म्हणून घाई करू नका. घाई केल्याने आपण जे काही आपली स्वप्न असतात ते आपण बरोबर घेऊन जातो. जीव गेला की काय, संपलं सगळं. पण असं करू नका. आणि विशेष आता बघा, हे एवढे वाहनं आहेत, या वाहनांचा जो धूर आहे, हा जो धूर जो आकाशात जातो, हवेत जातो, ही हवा आपली अशुद्धच करतो समजा. तसंच आजचं आजकाल पाणी आहे, पाणी तुम्ही मोठं बिसलरीनं पित असाल किंवा कुठून येत असेल पाणी, तुम्ही म्युन्सिपाल्टीचं महानगरपालिकेचं पाणी पित असाल किंवा गावात सर्व जे पाणी येतं, पाणी पिण्याचं म्हणा किंवा धुण्याचं, हे शुद्धच आहे असे कशावरून. म्हणून लय सांभाळून चालावं लागतं बाबा. आणि मी अजून एक सांगतो तुम्हाला, आता हे हे थोडं आपल्याला बदल करायचा आहे किंवा याच्यातून दिलासा घ्यायचा आहे तर तुम्हाला झाडं लावावीच लागतील. तुमची झाडं लावण्याशिवाय तुमचा जो जीवनाचा रस्ता आहे तो सुखकर होणार नाही. कारण जीवन हे सुखकर होत असते ना, ते आपल्यावर पण आहे, प्रत्येकावर आता आहे. बघा आता हा टँकर आला. सर्व आपण जे जगतोय ना ध्वनी प्रदूषण, पाणी प्रदूषण, हवा प्रदूषण, आपलं घरात आपण किती स्वच्छता पाळतो, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या लय लयच विचार करण्याजोग्या आहेत साहेब. आणि म्हणून तुम्ही जा झाडं लावा बाबा. मी मी का आग्रहाने का सांगतो बाबा, थोडीशी हिरवळ सुद्धा आपल्याला मोठा दिलासा देऊ शकते. म्हणून मी B R Patil आपल्याला विनंती करतो, या सगळ्या धकाधकीच्या जीवनात, या वेगाच्या जीवनात, कॉम्प्युटरच्या जीवनात आपण आपलं जीवन जर जीवनमान चांगलं करायचे किंवा आपलं जे लाईफ आयुष्य जे वाढवायचं असेल तर झाड लावा, झाड जगवा. दरवर्षी दोन चार झाडे तरी लावा बाबा हो. भारताची लोकसंख्या भरपूर आहे, हा सौ एकशे चाळीस करोड आहे म्हणे. आता जेव्हा अंदाजा येईल ते आता जेव्हा लोकसंख्येचं मोजली जाईल लोकसंख्या तर तेव्हा समजेल खरं. पण असा अंदाजे लोक लावतायत एक ते चाळीस एकशे चाळीस करोड आहे. बघूया, तो सरकारचा प्रश्न आता कधी ते लोकसंख्याच मोजणी होते. बरं ठीक आहे, तरी मी प्रत्येक भारतीयाला आव्हान करतो बाबा झाडं लावा, झाडं जगवा आणि आपलं लाईफ, आपलं जीवनमान चांगलं करा, सुंदर करा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सशक्त राहा. धन्यवाद. चला बाय बाय, नमस्कार, जय हिंद.